मी PCK कंपनीचा एम्प्लॉय. तर मित्रांनो, तुम्हाला cattle feed ह्या प्लॅन्टबद्दल तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. तरी आपला कॅटल फीडचा जो गोळी पेंड बनणारा आपला प्लॅन्ट आहे, तर पहिलं सगळ्यात फर्स्ट आपला हा मटेरियल रॉ मटेरियल टाकण्याचा टँक आहे. हा इथं आपण 500 kg material टाकू शकतो. तर 500 किलो आपण लोड करू शकतो या टँकमध्ये. हा इथून आपला ह्या मशीन वाटत वर जाणार मटेरियल आहे. इथून आपला हा लॉक आहे, आपल्याला जसं पाहिजे तसं आपण मटेरियल वर सोडू शकतो. त्याच्यामध्ये आतमध्ये येतो, इथून वर घेऊन आपला हा पाईपद्वारे ह्या टँकमध्ये येतो. हा आहे आपला सेकंड मशीन ग्राइंडर. ही आपलं जे आहे ग्राइंडर, ते पूर्ण जे मटेरियल आपलं रॉ मटेरियल आहे तो पूर्ण बारीक करण्याचं काम करतो, एकदम फाईन करण्याचं काम करतो हा. हा दुसरी आपली ग्राइंडर मशीन आहे. आणि परत त्यातनं निघून मटेरियल आपला हा ह्या एलिव्हेटरमध्ये जातो, दुसऱ्या एलिव्हेटरमध्ये. तर हा मशीन वर घेऊन ह्या टँकमध्ये 500 किलो आपलं स्टॉक करतो. हा 500 किलोचा प्लॅन्ट आहे आपला. हा इथं 500 किलो लोड करतो. त्यानंतर इथनं ह्या मिक्सर आहे, हा जी मशीन आहे मिक्सर आहे आपली, यामध्ये मिक्सिंग होतं पूर्ण 500 किलो मटेरियल. यात मिक्सिंग जे होतंय मटेरियल ते मिक्सिंग होऊन परत ह्या एलिव्हेटरमध्ये येतो आपला. याचा आपला सेटअप झालेला नाही आहे. हा ह्या एलिव्हेटरमध्ये येतो. इथून आपली ही जी प्रोसेस आहे गोळी पेंड, ही आपली पॅलेट मशीन आहे. ही जी आहे आपली पॅलेट मशीन आहे. या पॅलेट मशीनमधून आपली गोळी निघून ह्या ह्याच्यामध्ये पडते, कुलिंगमध्ये पडते. इथं आपली गोळी पूर्ण कुलिंग होऊन व्यवस्थित पूर्ण कुलिंग होणार. तिथनं इथं खाली येणार आपली, इथं डायरेक्ट गोणी लागते. इथं आपली जी पॅकिंग होणार, वेट काटा ठेवून इथं पूर्ण पॅकिंग होणार. तर ही असा आपला कॅटल फीडचा प्लॅन्ट आहे. तरी मित्रांनो, PCK ग्रुपला आपण फॉलो करा, इंस्टाग्रामला, फेसबुकला, व्हॉट्सअपला वगैरे तुम्ही हे करू शकता. आणि आपला प्लॅन्ट भोसरीमध्ये आहे, पुणे MIDC Bhosari. तर तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करू शकता. आणि हा जो प्लॅन्ट आहे ते आपले हे मालक आहेत प्लॅन्टचे, हे आपले मालक आहेत प्लॅन्टचे. सर, आपण काही बोलू शकता दोन शब्द? मित्रांनो, ही आपली पॅलेट मशीन आहे. तर हा आपला इलेक्ट्रिकलचा बोर्ड आहे, पॅनल बोर्ड. तर हे आपले आणखीन 2 स्टार्टर बाकी आहेत स्टार डेल्टाचे. हे आपला इलेक्ट्रिकल पॅनल आहे. आणि तुम्हाला मित्रांनो PCK ग्रुपमध्ये हर एक प्रकारच्या मशीन भेटल्या जातील. पोहा मशीन, मसाल्याच्या हर एक प्रकारच्या मशीन भेटल्या जातील तुम्हाला. हे आपले फॅन आहेत, हे कूलिंग करणारं, गोळी पूर्ण कूलिंग करणारे. आणि हे आपल्या कंपनीचा ॲड्रेस आहे. तुम्ही येऊन आपल्या कधी पण पुणे भोसरीमध्ये येऊन तुम्ही आमच्या कंपनीला व्हिजिट देऊ शकता आणि एक माहिती पण घेऊ शकता आणि स्वतःचा बिझनेस चालू करू शकता. कमी पैशात जास्त नफा भेटणारा हा बिझनेस आहे आपल्या PCK food सोल्युशनमध्ये आपल्याला तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आपला हा प्लॅन्ट आणि एकदा व्हिजिट द्या आपल्या प्लॅन्टला. तरी तुम्हाला मित्रांनो एकदा दुरून प्लॅन्ट दाखवतो कसा वाटतो बघा. हा आपला रॉ मटेरियलचा टँक आहे. हा इलेव्हेटर फर्स्ट, सेकंड आपला ग्राइंडर मशीन, प्लस थर्डला एलिव्हेटर येतो, त्यानंतर मिक्सर येतो फोरला, प्लस फायला आपला एलिव्हेटर आहे, त्यानंतर पॅलेट मशीन, मग कूलिंगवाचा कूलर. तर हा असा आपला टँक आहे आणि हा जास्त काही मोठा शेड पण लागत नाही आहे, यांचा खूप मोठा शेड होता, त्यामुळे हा इथं मस्त मोकळा प्लॅन्ट बसलेला आहे.
स्टॉप करा 2 मिनिटं.
तर मित्रांनो, आपल्याशी या प्लॅन्टचे मालक ओनर बोलणार आहे.
नमस्कार, आपला प्लॅन आत्ताच इन्स्टॉल केलेला आहे. तरी PCK कंपनीची एकदम सर्व्हिस एकदम भारी आहे. सर्व्हिस कोणत्याच प्रकारची त्यांनी आम्हाला अडचण येऊन दिली नाही. आणि सर्व PCK कंपनीचे व त्यांच्या मॅनेजमेंटचे मनापासून धन्यवाद.
तर मित्रांनो, हे आपले ओनर आहेत, तर यांचे तुम्ही मनोगत ऐकलेले आहे. तर PCK ग्रुपबद्दल यांचं पण मनोगत छान आहे. तरी आपण PCK कंपनीला येऊन एकदा भेट द्यावी.